मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज बघा 8 नोव्हेंबर 2024 तारीख आहे आणि आपली दुसरी हार्वेस्टिंग चालू आहे. तर बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही बागा काढणार आहे, रेट नाहीत, आम्हाला बाग परवडत नाही. तर तुम्हाला थोडक्यात त्याचं उदाहरण सांगतो, का परवडत नाही, का काय कारण आहे शेतकऱ्यांचं, काय चुकतंय आणि काय नियोजन केलं पाहिजे. तर बघा, आपल्या बागेचं सेटिंग जर बघितलं तुम्ही तर अशा पद्धतीने सेटिंग आहे. इथं जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 9 9 फळ आहेत आणि त्यातली 2 फळं तोडलेली आहेत. इथलं एक तोडलेलं आहे आणि इथलं एक तोडलेलं आहे. 9 फळे एका जाग्यावर असून तुम्ही हाताच्या अंदाजाने अंदाज लावू शकता की फळाची साईज 250, 300, 200 अशी साईज आहे. तर एका जाग्यावर 9-10 फळं असली आणि 250 जरी साईज असेल तर 2-3 किलो एका जाग्यावर माल निघणार आहे, 2 किलो तरी परवडणार आहे आपल्याला ते. तर आणि सेटिंग जर बघितलं तर पूर्ण 40% माल काढायला आलेला दुसऱ्या हार्वेस्टिंगच्या टायमिंगला. आणि आजचा दर जर बघितलं तर दर आजचा आपण 38 रुपये दिलेला आहे. तर 38 रुपयांनी मॉलवाल्याला दिलेला आहे जागेवर. कॅरेट पॅकिंग 9 किलोचं कॅरेट पॅकिंग असतं आणि जागेवर दिलेलं आहे. का मॉलवाल्याला दिलेलं आहे हे पण सांगतो तुम्हाला की आपल्या फळात आळी निघत नाही. आळी जर हे हार्वेस्टिंग चालू आहे बघा, आणि फळ काढताना पूर्ण असं वर झाडावर चढून फळ काढावं लागतं. तर तुम्ही जर बघितलं तर आपली 10 वर्षाची बाग आहे आणि खाली बसून बघितलं तर बघा पूर्ण खाली माल दिसतोय टोटल. आणि एकाच रांगेत साधारणतः एक 30 ते 40 कॅरेट भरलेले आहेत. हो का, इथून जर बघितलं तुम्ही 30 ते 40 मागं कॅरेट भरलेले आहेत आणि इथून पुढं आणखी निम्मी रांग राहिलेली. जवळपास एकाच रांगेत 1 टनाच्या आसपास माल निघतोय, 700-800 किलोच्या आसपास माल निघणार आहे. आणि मालाची क्वालिटी जर बघितलं तर हे बघा अशी क्वालिटी साईज. आता दुसऱ्या हार्वेस्टिंगला साईज आपली 300, 350, 400, 500 कोच येत आहे, पण 300 350 ही साईज जास्त आहे. आणि हे फळ छोटं जरी वाटलं तर ह्याला वजन भरपूर आहे, त्याच्यामुळे ॲव्हरेज आपल्याला जबरदस्त निघणार आहे. तर हेच सांगण्याचा उद्देश आहे, तुम्ही नियोजन प्रॉपर करा. पहिल्यापासून नियोजन व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला फळात आळी निघणार नाही आणि गोल्डनचं नाव खराब होणार नाही. तुम्हाला जे उत्पन्न चांगलं मिळेल आणि माल क्वालिटीचा मिळेल आणि भाव 100% चांगला मिळेल. तर साधारणतः आपली 10 वर्षाची बाग आहे, 550 झाड आहेत, 550 झाडात आपलं 15 टनाचं आसपास उत्पन्न निघणार आहे. तर तुम्ही ह्याच्यावर अंदाज लावू शकता, पूर्ण फांदी वाकलेली, ह्याची 2-3 हार्वेस्टिंग, दुसरी हार्वेस्टिंग चालू आहे आपली. असं नियोजन केलेलं आहे, तुम्ही असं नियोजन करा. तुमची जर बाग बुकिंग करायची असेल तर वर कॉन्टॅक्ट नंबर देतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर तुम्ही बाग बुकिंग करा. असाच आपल्या बागेसारखा सेम तुम्हाला कन्सल्टन्सीचा प्लॉट असा तुम्हाला बघायला मिळेल. आपलं इंदापूरमध्ये बाग आहे, पुणे जिल्हा इंदापूर. तुम्ही येऊ शकताय, बाग बघू शकताय, आपलं बागेचं नियोजन कसं आहे ते बघू शकताय आणि पुढं तुम्ही आपल्या थ्रू मार्गदर्शन आपल्या संघ जोडायला तुम्ही चालू करू शकताय. तर बघा असं नियोजन केलेलं आहे. आणि ह्याच झाडाला न बघता दुसऱ्या झाडाला जरी बघितलं तर सेटिंग साईज क्वालिटी ही जबरदस्त आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात ही काळी रेस झालेली आहे, तर ही फळ काढायला आलेलं आहे असं समजून जायचं आणि फळ काढून घ्यायचं. हे हाताने अंदाज लावू शकता, हे 400 ते 500 ग्रॅमचं फळ आहे. हे साधारण 300 ग्रॅमचं फळ आहे. हे 400-500चं आहे आणि प्रत्येक साईज तशीच आहे. तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक साईज सेम आहे. दुसऱ्या हार्वेस्टिंगला साईज बऱ्यापैकी शेतकऱ्याचे साईज जे बागेतले जे आहे ते 200, 250, 300 क्वचित निघते. तर आपली साधारणतः सरासरी 300, 200, 250, 500, 600पर्यंत साईज क्वचित 600 आहे, पण 350, 400 ही साईज भरपूर आहे. त्याच्यामुळेच आपल्याला उत्पन्न 100% निघतं आहे आणि कमी खर्चात आहे. साधारणतः तुम्हाला शेवटच्या व्हिडिओमध्ये हा सीझन संपल्यानंतर तुम्हाला टोटल मी माझ्या बागेचा खर्च, लेबल खर्च, परत नंतर वॉटर सोलेबलचा खर्च, शेणखताचा खर्च, फवारणीचा खर्च, हे सगळं तुम्हाला शेड्यूल मी दाखवणार आहे. खरंच तेवढा खर्च होतोय काय मी सगळं लिहून ठेवलेलं आहे, तुम्हाला नक्की 100% ते दाखवेल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. हे बघा, असं सेटिंग आपल्या बागेचं पूर्ण हार्वेस्टिंग करायला मला आलेलं आहे. रिअल परिस्थिती, तुम्ही बागेवर जरी आला तर तुम्हाला समजेल आपलं कुठं चुकतंय, फळाची साईज आपल्या बागेची का होत नाही, ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं पूर्ण नियोजन आपण तुम्हाला सांगू शकतोय. हे बघा, अशी साईज आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.